नमस्कार, तर आज आपण रमजान ईद स्पेशल sheerkhurma बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत भिजवून उभे कट केलेले ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये घेतलेले आहेत आठ ते दहा काजू, चार ते पाच खारीक, पिस्ता आणि बदाम. आणि इथे शेवया घेतलेल्या आहेत. तर शीरखुर्म्यासाठी स्पेशली अशा बारीक शेवया भेटतात, त्या शेवया घेतलेल्या आहेत. तर याला थोडंसं आपण असं चुरगळून घेणार आहोत. वाटीने किंवा मेजरिंग कपने मोजाल तर या शेवया अर्ध्या वाटीपेक्षा कमी आहेत. तर एक लिटर दुधासाठी यापेक्षा जास्त जर शेवया वापरल्या तर शीरखुर्मा खूप जास्त घट्ट होऊ शकतो. आता ड्रायफ्रूट्स आणि शेवया भाजण्यासाठी एका पातेल्यामध्ये एक चमचा भरून तूप टाकलेला आहे. ड्रायफ्रूट्समध्ये तुम्हाला चारोळी आणि किशमिश आवडत असेल तर तेही तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आता याला आपण एकदम मंद आचेवरती साधारण एखाद मिनिटांसाठी छान भाजून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स छान भाजून झाले की यामध्येच आपण शेवया टाकणार आहोत आणि शेवया टाकल्याच्या नंतर आणखीन अर्धा मिनिट आपण याला छान भाजून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम एकदम कमीच आहे. ऐन वेळेस शीरखुर्मा बनवायचा असेल तर तुम्ही असेच कच्चे ड्रायफ्रूट्स असे भाजून यामध्ये डायरेक्ट दूध ओतून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये ते पूर्ण शीरखुर्मा तयार होईपर्यंत व्यवस्थित शिजले जातात. ड्रायफ्रूट्स आणि शेवया एकदम व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हेच पातेलं क्लीन करून यामध्ये आपण एक लिटर दूध टाकणार आहोत. दुधाला एक उकळी आली की गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवरती आपण याला साधारण सात ते आठ मिनिटांसाठी एकसारखं मिक्स करत आटवून घेणार आहोत. सात ते आठ मिनिट आपण याला छान उकळून घेतलेला आहे. दूध थोडंसं दाटसर झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स आणि शेवया आहेत ते टाकून घेऊया आणि त्यानंतर मध्यम आचेवरतीच याला आपण तीन ते चार मिनिटं उकळून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स आणि शेवया टाकल्याच्या नंतर याला तीन ते चार मिनिटं मध्यम आचेवरती छान उकळून झाल्याच्या नंतर यामध्ये आपण साखर टाकणार आहोत. तर इथे मी मेजरिंग कपने किंवा मग वाटीने अर्ध्या वाटीपेक्षा थोडीशी कमी साखर टाकलेली आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करत आणखीन याला आपण मध्यम आचेवरती तीन ते चार मिनिटं उकळून घेणार आहोत. शीरखुर्मा बासुंदी किंवा मग खिरीसारखा खूप जास्त दाटसर नसतो, थोडासा पातळच असतो, त्याच्यामुळे याला आपण खूप जास्त वेळ आटवणार नाही. तुम्हाला जर यामध्ये इलायची आवडत असेल तर या वेळेला तुम्ही यामध्ये इलायची पावडर टाकू शकता. तर इथे आपण शीरखुर्मा साखर टाकल्याच्या नंतर आणखी तीन ते चार मिनिटं छान उकळून घेतलेला आहे. आपला शीरखुर्मा बनवून तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. तर हा शीरखुर्मा एकदम गरमागरम गुलगुल्यांसोबत सर्व केला जातो. तर गुलगुले गव्हाचं पीठ आणि गुळापासून बनवले जातात. तर हा एक गोड भज्यांचाच प्रकार आहे. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण पाहिलीत त्याबद्दल धन्यवाद.